आता कोणाला भेटतात काय माहीत.
का शरद पवारांना किंवा काँग्रेसला?
मी म्हटलं ना की जे काही ठरलं मी जाहीर केलं, जे पत्र आहे ते आम्ही जाहीर केलं. त्यांचे जे स्पोक्सपर्सन आहेत त्यांनी म्हटलं नाही नाही आमचं 24-24 झाले, संपलं. आमच्यासाठी that's more than sufficient.
असेल भविष्यात.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणीही एकत्र लढणार नाही दोन्ही बाजूने. अजित पवारसुद्धा वेगळं लढतील, BJPसुद्धा वेगळं लढेल, एकनाथ शिंदेसुद्धा वेगळे लढतील आणि महाविकास आघाडीतले सुद्धा वेगळे लढतील. तेव्हा विधानसभेमध्ये युती होईल ही अशक्य बाब आहे. त्यांनी राजीनामा द्या, कॅबिनेटमध्ये आहेत ते, ते राजीनामा का देत नाही? म्हणजे एका बाजूला मंत्रिमंडळातलं सगळं खायचं आणि दुसऱ्या बाजूला OBCच्या बाजूने असणारं त्यांची कन्सर्न आहे हे बरोबर आहे, पण त्याला कुठंतरी शार्पनेस येण्यासाठी देवेंद्र फडणवीस सॉरी छगन भुजबळ यांनी आपला राजीनामा OBCसाठी फेकून द्यावा. आता शासनाचा निर्णय आहे, कोर्टाचा निर्णय आहे, किंवा कोण कोणावरती कुरघोडी करते हे काही दिवसात दिसेल. मी कुठल्याही काँग्रेसवाल्याशी बोलत नाही आणि कुठल्याही काँग्रेसवाल्याला हकालपट्टी करा ही माझी भूमिका नाही आहे. काँग्रेस ज्या ज्या पक्षाने त्याची त्याची भूमिका त्या ठिकाणी बजावी, कोण त्यांच्या उपयोगात आहे कोण त्याच्या उपयोगात नाही हे त्या त्या पक्षाने त्या ठिकाणी ठरवावं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.